माणूस रगीत दिसा नाही का, कपडे दिसा नाही, सापळा म्हणून सापळा झालाय, दगडाला पाजूर फुटत इतकी हाल चालल्यावर.
जरांगेंची प्रकृती खालावत चालल्यामुळं मातोरी गावातील महिला भावूक झाल्यात. जरांगे पाणीही पित नसल्यानं परिसरातील महिलांना अश्रूही अनावर झाले आहेत. 10 फेब्रुवारीला जरांगेंनी उपोषणाला पुन्हा सुरुवात केली. आज त्यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे. उपोषणादरम्यान जरांगे पाणी आणि औषधोपचार घेत नसल्यानं त्यांची प्रकृती खालावत चालली आहे. दरम्यान त्यांची भेट घेण्यासाठी त्यांचं मूळ गाव असलेल्या मातोरी या गावातील महिला आल्या होत्या. या महिलांनी जरांगेंना पाणी पिण्याची विनंती केली.
हो, जरांगे पाटलांना पाणी पिण्याचा आग्रह केला, पण ते पाणी पित नाहीत, तर वर पण बघत नाही येत. त्यांना खूप त्रास व्हायला लागलाय. आम्ही सर्व महिला याच्यासाठी इथं आलो की दादांना जर काही झालं तर याला सरकार जबाबदार राहील. आणि शिंदे सरकारनी खूप छान कामं केलेत, पण एवढं अंमलबजावणीचं काम त्यांनी चांगलं करावं आणि मराठ्यांना न्याय द्यावं, हे सगळी शेतकरी आणि मराठा समाजाच्या वतीने त्यांना विनंती आहे.
अजूनही आरक्षण दिलं जात नाहीये असं विचारलं असता महिलांनी माणूस मेल्यावर काय करायचं आरक्षण अशी उद्विग्न प्रतिक्रिया दिली.
काही मागणी नाही आमचं, त्यांनी दिलाय ना शब्द देऊ म्हणून, मग त्यांनी पटकन देऊन टाकायचं. आमचा माणूस मारायची वाट बघत आहेत का ते? काय म्हणणं आहे त्यांचं? माणूस मारायचं वाट बघत आहेत का ते? मराठी समाजाने पहिल्यापासून शिवाजी महाराजांच्या काळापासून सगळ्या समाजाला धरून आणि सगळ्याचं कल्याणच केलेलं आहे. मग आता आमच्या समाजाला कमवून इतक्या अडचणीत आणलंय.
दरम्यान या महिलांनी जरांगेंनी पाणी प्यावं अशी विनंती केली, पण महिलांच्या सततच्या विनंतीमुळे संतापलेल्या जरांगे पाटलांनी पाणी तर घेतलं नाहीच, पण त्यांच्या सहकाऱ्यांनाच झापून काढलं.
अरे मी मरण तुमचं काय हो बाहेर कसं सांगितलं, काय सांगितलं तर तुम्हाला? अरे तुम्हाला नाटक तरी कशाच करावं हे तरी कळायला पाहिजे रे. तुम्हाला नाटक कशाचे करायला लावा हे तरी कळायला पाहिजे ना. पाणी घ्या, पाणी घ्यायच्या नावाखाली इन्फेक्शन झालं, कसं काय नाटक करायला लावा हे तरी तुम्हाला असायला पाहिजे गावकऱ्यांना. शाळा मला दरवेळेस माहिती आहे. त्यांना इथं आपण ते थांबा, आपण आपलं घरी जातो, मला सकाळ आराम करायचं, माझे लोक बोलू, तुम्हाला काय.
जरांगे ना उपचार घेतायत ना अन्नपाणी, आणि त्यामुळं जर जरांगेंना काही झालं तर सरकारच जबाबदार राहील असं मातोरी गावच्या महिलांनी म्हटलंय. आणि त्यामुळं आता सरकार यात कसं लक्ष घालतंय हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Lokmat.com.